श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी नाश्त्यासाठी मी बनवला होता उपमा आणि त्याच्या पाठोपाठच लगेच जेवण बनवण्याची सुरुवात केली. तर आजचा मेन्यू आहे व्हेज पुलाव. तर त्याच्यासाठीच मी आधी सगळ्या भाज्या वगैरे कटिंग करून घेतलेल्या आहेत आणि मग एका पातेल्यामध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये तमालपत्र आणि जे काही जेवढे काही आपले गरम मसाले असतात ते घातले आणि मग सोबतच कांदा आणि मग ज्या काही भाज्या कटिंग करून घेतलेल्या असतात ना त्या त्या तेलामध्येच मी परतून घेते. मी आधीच त्या शिजवून वगैरे नाही घेत. तर त्या तेलामध्येच अशा छान परतून घेतल्या की मस्त त्या त्यांचा जो रॉनेस असतो म्हणजे कच्चेपणा थोडा निघून जातो. तर ह्या बघा, ह्या भाज्या आहेत इथे आणि मग त्याच तेलामध्ये छान परतून घ्यायच्या आणि मग त्या परतून झाल्या की त्याच्यामध्ये मग मी दुसरे काही वेगळे मसाले वापरत नाही. तर त्याच्यामध्ये फक्त कांदा ल कांदा लसूण आपल्याला घालायचं असेल तर आपण घालू शकतो, पण मग मी वेगळं असं अद्रक लसूण आणि मिरची यांची पेस्ट करते आणि मग ती वरून घालते. आणि मग जेवढं पाणी आपण जेवढे तांदूळ घेतलं असेल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आणि मग ते शिजून घ्यायचं. तर अशा पद्धतीने राईस रेडी होतो. तर पुलाव बनवते मी असाच या साध्या पद्धतीने पुलाव बनवून घेते. तर बघू शकता इथे खूप छान अशा माझ्या भाज्या परतून झालेल्या आहेत आणि त्याच्यासोबतच हे बघा इकडे आलं लसूण मिरची ह्याची पेस्ट केली आहे, तर ती घालायची आणि छान परतून घ्यायची आणि मग वरून मीठ घालायचं आणि मग आपला राईस घालायचा. आणि त्याच्यासोबतच आज भाजी करणार आहे मी. तर भाजी मी आधी काय ठरवलं नव्हतं, पण एवढ्या सगळ्या भाज्या तर भातामध्येच येतात. याचा आपण मसाला घालून सेम प्रोसेस आहे, आपण याचा म मसाले भातसुद्धा होऊ शकतो, पण आम्हाला साधाच आवडतो असा पुलाव टाईप, तर तो मी असाच बनवते, म्हणजे प्रज्ञू पण खातो, त्यासाठी मी त्याच्यात मसाले घालत नाही, तर तो असाच छान होतो खूप. तर अशी आहे माझी पद्धत. तर सोबतच मी आज बनवलेलं आहे पालक पनीर. याच्यासोबत पुलावसोबत. तर त्याची पद्धत एकदम सा साधी सोपी आपली. आधी पालकची पानं, पालकाचा जो रॉनेस आहे म्हणजे जो कडवट वास असतो ना तो निघून जाण्यासाठी आधी पालक त्याची पानं तोडून घ्यायची आणि मग ती गरम पाण्यातनं काढून घ्यायची, थोडी ब्लांच करून घ्यायची आणि मग त्याची पेस्ट बनवून ते मिक्सरला वाटून घ्यायचं आणि मग टोमॅटोची प्युरीसुद्धा बनवून घ्यायची आणि फोडणीला घालताना मग कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट आणि जी प्युरी आपण बनवली आहे पालकची ती अशी छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायची आणि मग जे नेहमीचेच मसाले आपण वापरतो ते मसाले घालायचे त्याच्यात. आणि मग त्याला उकळी आली ना एक की मग वरून पनीर घालायचं. पनीर मी काही शॅलो फ्राय वगैरे करून घेत नाही, पनीर असं साधंच घालते मी त्याच्यात, म्हणजे ते खूप छान आणि असं सॉफ्ट लागतं. तर अशा पद्धतीने मी बनवते ही पालक पनीरची भाजी. तर बघू शकता इकडे रेडी झाली आहे आणि आता मी थोड्या वेळात त्याच्यात पनीर घालणार आहे. इकडे माझा पुलावसुद्धा रेडी झाला आहे. तर मस्तपैकी जेवण झालं. मग संध्याकाळी मी गेली होती मार्केटला आणि तिथून मी घेऊन आले काही भाज्या, फ्रूट्स. तर तेच मी आता ते सगळं काढणार. हे आहेत पोहे, एक किलो पोहे घेतले. त्याच्यानंतर मी फ्रूट्समध्ये ॲपल घेतले आणि मग मी घेतली आहे फ्लावर, त्याच्यासोबतच मी घेतली आहे शिमला मिरची. भाज्या काय महाग झाल्यात बापरे, तीस रुपये पाव प्रत्येक भाजी. जी भाजी घ्याल ती तीस रुपये पाव. टोमॅटो तर विचारूच नका, चाळीस रुपये किलो झालेत. तर हा एवढासा कोबीचा कांदा मला मिळाला आहे तीस रुपयाचा. त्याच्यासोबतच मी घेतले सॅलडसाठी ही सॉरी ही वांगी आहेत आणि सॅलडसाठी घेतलेत काकड्या. आणि त्याच्यानंतर मी देवपूजेसाठी सुद्धा घेतली आहेत फुलं वगैरे घेतली आहेत. हे बघा, हे टोमॅटो एवढेसे एक किलो चाळीस रुपयाचे. तर अशा पद्धतीने झाली आहे माझी आजची शॉपिंग. ह्या घेतल्या आहेत मी काही नाही, ही कोथिंबीर आहे, मसाला, हिरवा मसाला. ही देवासाठी फुलं घेतली आहेत. त्याचबरोबर पालेभाज्या घेतल्या आहेत, दोन मिळाल्या चांगल्या, एक लाल माठ आणि एक पालक घेतली आहे पुन्हा एकदा जुडी. आणि सोबतच प्रज्ञूला खाण्यासाठी त्याला लेज आवडतात तर लेज घेतले. तो तिखटवाले नाही खात, साधेच खातो. तर अशा पद्धतीने झाली माझी ही आजची शॉपिंग. ही बघा एवढी सगळी. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण रोज भेटणार आहोत, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. चला तर मग.